Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
बातमीची शहानिशा न करता एखाद्या व्यक्तीच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या प्रसारमाध्यमांमधील विकृतींना शासनानेच आळा घालावा, सामाजिक कार्यकर्ते दिनेश जोशींची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. न्यूजच्या नावाखाली प्रसारमाध्यमांमधील काही विकृत लोक एखाद्या व्यक्तीला जाणीवपूर्वक लक्ष्य करून तिच्या बाबतीत चर्चा घडवून आणतात. यामध्ये महिलांना विशेष टार्गेट केलं जातं. त्यांच्या खासगी गोष्टी चव्हाट्यावर आणण्याचे काम करीत असतात. संविधानाने सर्वांनाच व्यक्ती स्वातंत्र्य दिले आहे. त्याची पायमल्ली लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणवणारी प्रसारमाध्यमेच करत आहेत. या सर्वांवर आता शासनानेच कठोर पावले उचलावीत आणि त्यावर निर्बंध आणावेत, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते दिनेश जोशी यांनी या निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत त्यांनी आज Ahilyanagar जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले.
जय श्रीराम. आपण महाराष्ट्रामध्ये एक 4-5 दिवसापासून एक प्रकरण पाहतोय, मराठी सिने अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या संदर्भातलं. प्राजक्ता माळी या फक्त एक व्यक्ती म्हणून न पाहता या गोष्टीकडं समस्त आपल्या महिला वर्गाच्या दृष्टीने हा विचार करणं गरजेचं आहे की त्यांच्या बाबतीत जे काही प्रकरण घडतंय, प्रसारमाध्यमांमध्ये जे काही विकृत लोकांच्या माध्यमातून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय, प्रश्नचिन्ह तुम्ही उपस्थित करताय एखाद्या व्यक्तीवर, म्हणजे त्याच्या बाबतीत तुम्ही लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करताय. तर अशा पद्धतीचं संभ्रम निर्माण केल्यानंतर त्यांच्या घरच्यांना किती मनस्तापाला सामोरं जावं लागतं याच्या बाबतीतली आपण शहानिशा केली पाहिजे. आपल्याला जर समजा या गोष्टीची माहितीच नाही आहे की ते काय करतात, हे त्यांच्या बाबतीत काय घडलेलं आहे, तर आपण प्रश्नचिन्ह नुसतं दाखवून काय समाजाला दाखवायचा प्रयत्न करताय. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून आज आपण प्रसारमाध्यमांकडे पाहतोय, तर याचा स्तर नक्कीच सुधारला गेला पाहिजे. आणि छत्रपतींच्या या महाराष्ट्रामध्ये महिलांचा आदर होणं आणि त्यांच्या बाबतीत चांगल्या पद्धतीने विचार करणं खरंच काळाची गरज आहे. एवढी चांगली सिने अभिनेत्री, तिच्यावर तर हे जाणीवपूर्वक केल्यासारखंच आहे. ती संघाच्या काय स्टेजवर दिसती आणि त्याच्यानंतर तिला काय पद्धतीने अशा पद्धतीने बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय, हे कुठंतरी जाणीवपूर्वक झाल्यासारखं वाटतंय. आणि ही एक प्राजक्ता माळी ही फक्त एक व्यक्ती आहे, तर या व्यक्तीबद्दल नाही तर या समस्त महिलांच्या बाबतीत असा विचार करणं गरजेचं आहे. आज समाजामध्ये वावरत असताना प्रत्येक महिलेला तिच्या स्वातंत्र्याचा अधिकार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेला आहे. त्याच्या बाबतीत तुम्ही आम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे कोण? जर तुम्हाला माहिती नसेल त्या बाबतीतली, जर तुमच्याकडं पूर्ण काही जर त्याची इन्फॉर्मेशन नसेल, तर तुम्ही कोणत्या कोणत्या तुमच्या अधिकाऱ्यांनी तुम्ही दाखवू इच्छिता ती? आणि तिच्या घरच्यांना काल तिने आत्महत्या करावी वाटली अशा पद्धतीचं तिने स्टेटमेंट दिलं, याच्यावर पण तुम्हाला काही जर वाटत नसन, गांभीर्य जर नसन, तर हा महाराष्ट्र कोणत्या दिशेने चालला आहे? प्रसारमाध्यमांवर म्हणजे पूर्णच प्रसारमाध्यमं अशा पद्धतीचे आहेत असं नाही, परंतु त्यातल्या ज्या काही विकृत ज्या काही मानसिकतेचे जे काही आहेत पत्रकार, त्यांच्यावर नक्कीच अंकुश हा शासनाच्या मार्फत येणं गरजेचं आहे. असं कालची तिची जी पत्रकार परिषद झाली त्याच्यातून एकदम हे जाणवणार आहे. प्रत्येक महिलेची ही दुखरी नस असणार आहे, परंतु फक्त हिला वाचा कोणी फोडत नाही आहे. हे सगळ्यांनी लक्षात घेऊन इथून पुढच्या बातम्या देखील दाखवणं गरजेचं आहे.
नमस्कार. कालच प्राजक्ता माळीची पत्रकार परिषद झाली आणि हा एकंदरीत विषय आता दिनेश जोशीने सगळ्यांना सांगितला आणि त्या संदर्भातच आपण एक निवेदन आज जिल्हाधिकारी माननीय श्री सिद्धराम सालीमठ सरांना दिलेलं आहे. आणि ही एक व्यक्ती किंवा एक उदाहरण म्हणून प्राजक्ता माळीकडे न पाहता समस्त स्त्री वर्गासाठी किंवा कुठल्याही एखाद्या चांगल्या व्यक्तीबाबत समाजात एखादं चित्र निर्माण करताना प्रसारमाध्यमं सध्याला खूप घाई करतायत किंवा एकांगी विचार करतायत, हे चित्र फार स्पष्टपणे दिसतंय. तर या सगळ्यांवर कुठेतरी अंकुश यावा यासाठी आम्ही एक आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की त्यांच्यामार्फत कुठेतरी प्रसारमाध्यमांनी आणि प्रसारमाध्यमांवर काहीतरी बंधनं यावीत. एक केवळ पत्रकार किंवा एक बातमी म्हणून माणसाचा विचार न करता एक व्यक्ती म्हणून, एक चांगला चरित्र म्हणून त्याचा कुठेतरी विचार व्हावा, एवढीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News 24ला सबस्क्राईब करा.